ही गाडी म्हणजे माझी लक्ष्मी, सूरज चव्हाणकडे आहे खास बाईक. आपल्या आवडत्या गाडीबद्दल गुलीगत किंग काय म्हणाला? प्रत्येकाच्या आयुष्यातील काही गोष्टी खूपच खास असतात. अगदी त्याचप्रमाणे बिग बॉस मराठी 5 या शोच्या विजेत्या सूरज चव्हाणच्या आयुष्यात देखील एका बाईकला विशेष महत्त्व आहे. सूरजची आर्थिक परिस्थिती फारशी बरी नाहीये. अत्यंत हालाखीच्या स्थितीत त्याचं बालपण गेले. आईवडिलांचं छत्र हरपल्याने त्याच्या बहिणींनी त्याचा सांभाळ केलाय. पण एवढ्या सगळ्या अडचणींवर मात करून सूरजने आज एवढं मोठं यश मिळवलं आहे. आज तो संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका झाला आहे. आजच्या घडीला सूरजला महाराष्ट्राच्या घराघरात प्रेक्षकांची भरभरून पसंती मिळते. त्याच्या प्रत्येक गोष्टीवर सध्या त्याचे चाहते व टीकाकार लक्ष ठेवून आहेत. घरात बेताची परिस्थिती असताना त्याच्याकडे एवढी महागडी बाईक कशी काय, असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला आहे. यावर या गुलीगत किंगने लोकमत फिल्मीच्या मुलाखतीत भाष्य केलं आहे. सूरज चव्हाण या गाडीबद्दल म्हणाला, ही गाडी मला माझ्या मित्राने भेट दिलीये. मी घेतलेली नाही. विशाल खोमणे असं माझ्या मित्राचं नाव आहे. माझ्यावरच्या प्रेमापोटी त्याने ही गाडी मला गिफ्ट केली होती. याच गाडीमुळे मी सर्वत्र व्हायरल झालो. ही गाडी अशीये की मी दूरवर असलो तरीही सर्वांना फक्त आवाजाने समजतं की मी घरी आलोय किंवा येतोय. ही गाडी माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे कारण ही माझी लक्ष्मी आहे. या गाडीमुळे मी इन्स्टाला प्रचंड गाजलो. पुढे कितीही गाड्या आल्या तरी ही गाडी मी कायम माझ्याजवळ ठेवणार. ही बाईक माझ्या अत्यंत जवळची आहे. त्यामुळे ही कायम माझ्याबरोबर असेल, असं सूरजने सांगितलं. सूरजने त्याच्या या बाईकचं नाव असं ठेवलं आहे. दरम्यान आता बिग बॉस शो संपला जरी असला तरीही सूरजबद्दल प्रेक्षकांच्या मनात लोकप्रियता कायम आहे. आता लवकरच तो केदार शिंदे दिग्दर्शित झापूक झुपूक चित्रपटात प्रमुख भूमिका साकारणार आहे. त्याला रुपेरी पडद्यावर प्रमुख भूमिकेत पाहण्यासाठी त्याचे चाहते प्रचंड उत्सुक आहेत.